नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कट हे कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
अहमदनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर लोकशाही बांधकाम कामगार व इतर कामगार संघटना यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष शंकरराव भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला. महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या धोरणाच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर शेकडो महिलांनी ढोल, ताशा आणि जेवणाचे डबे बजाव आंदोलन केले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीनं महिला कामगारांना 5,000 रुपये महिना काम मिळावे, नोंदीत कामगारांना दिवाळीसाठी 5,000 रुपये बोनस देण्यात यावा, परंतु 3 ते 4 वर्षांपासून बंद करण्यात आलेले 10,000 रुपये बोनस तोही देण्यात यावा. हा मोर्चा मुंबई येथील कल्याण कार्यालयावर नेऊन येथील अधिकाऱ्यांना या महिलांच्या बांगड्या अधिकाऱ्यांना दिल्या जातील, असा इशारा देखील संघटनेचे अध्यक्ष शंकर भैलुमे यांनी या ठिकाणी दिला. दरम्यान या डोलभज आंदोलनामुळे नगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय दणाणून गेले होते. यावेळी या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भैलुमे पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहूया.
मागणी काय आहे, जे कष्टकरी वर्ग आहे तर त्याच्यासाठी कामगार कल्याणकारी मंडळ झाले तयार. त्या मंडळाकडे जवळजवळ 16,500 कोटीच्या आसपास रक्कम आहे. मध्ये पूर्वी जेवण चालू होतं, त्या जेवणामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्यामुळे ह्या लोकांची वेळ आज ही वाजवायची आली.
रिकामे डबे वाजवायची वेळ आली. आणि गव्हर्नमेंट काय करतंय आता बघा, एक 50-60 कोटी रुपये त्यांनी खर्च केला, ST महामंडळावर फ्लॅक्स लावले की बाबा ह्या योजना त्या योजना, पण त्या कामगारांपर्यंत त्या योजना पोहोचत नाहीत आणि पोहोचल्या तरी त्या कामगारांना त्या योजनेचा लाभ घेता येत नाही. असं जसं की स्कॉलरशिप 1-1 लाख रुपये आहे मेडिकलच्या विद्यार्थ्यांना, इंजिनिअरिंगच्या. काय काय लोक ओरिजिनल काम करतात, कष्ट करतात आणि त्या लोकांना भेटत नाही. आणि दुसरा विषय काय माहिती आहे का महत्वाचा, की दिवाळीला बोनस होता पूर्वी 4 वर्षापूर्वी, तर आता त्यांनी बोनस पण बंद केला. आता महागाई अशी वाढली की प्रमाणाच्या बाहेर, आणि अशा काळात बोनस बंद करणं दिवाळी म्हणजे ह्यो एक प्रकारचा कष्टकरी कामगार वर्गावर अन्यायच आहे. आणि 5,000 रुपये महिना देणं गरजेचं आहे, कारण लाडकी बहीण योजनेतून जो पैसा देणार आहे गव्हर्नमेंट 1,500, तर ते 1,500चं आज केंडूच्या आणाय गेलं तर 45 रुपये लागतात. म्हणजे सरकार काय करतंय, 50 रुपये लाडक्या बहिणीला ठीक आहे, पण ज्या कष्टकरी महिला आहेत त्या महिलांना कमीत कमी 5,000 रुपये देणं गरजेचं आहे शासनाने. जर नाही दिलं तर आम्ही मोर्चा कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई या ठिकाणी घेऊन जाणार आणि या सर्वांच्या महिलांच्या बांगड्या तिथं आम्ही त्या अधिकाऱ्याला भरणार.